निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
नगर जिल्ह्यातील संगमनेर परिसरामध्ये एका शालेय विद्यार्थिनीवरती भीषण अशा अत्याचाराची घटना एकोणतीस फेब्रुवारीला घडलेली होती. त्याच्यानंतर आपल्याला समाज खूप त्रास देईल या भीतीतून तिने आत्महत्या केलेली होती. परंतु काल त्या घटनेला वाचा फुटली आणि तिच्यावरती बलात्कार करून त्या सगळ्या गोष्टीच्या मध्ये त्याचे साथीदार असणारे गुन्हेगाराचे व्यक्ती हे देखील सापडले आणि पोलिसांनी त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. अनेक वर्षांपासून मी बघते की शाळेत जाणाऱ्या मुलींना वेगवेगळ्या प्रकारने भीती दाखवून किंवा फूस लावून त्यांच्यावरती अत्याचार करण्याचा घटना घडतायत. नुकतीच मी नाशिक जिल्हा नाशिकला सगळ्या उत्तर महाराष्ट्रातल्या एस पींना बोलावून घेतलं होतं आणि दोषसिद्धीचं प्रमाण वाढवण्यासाठी बैठक केली होती. काल D Y S P Shri Somnath Waghchaure यांच्याशी माझी तपशीलवार चर्चा झाली आहे. या घटनेमध्ये चार्जशीट योग्य पद्धतीने लवकर सादर व्हावं आणि कडक कारवाई आरोपींवर झाली पाहिजे, किंबहुना अशा घटना घडू नयेत म्हणून मुलींच्यासाठी शालेय शिक्षण विभागाने जो कार्यक्रम हाती घेतला आहे त्याचासुद्धा उपयोग ठिकठिकाणी झाला पाहिजे असं माझं मी व्यक्त मत व्यक्त केलेलं आहे आणि ताबडतोबच ते निर्देश होम डी वाय एस पींनी स्वीकारलेले आहेत.